तर आता आमचे पप्पा चाललेले आहेत कामाला. दादा अजून उठलाच नाही, खाटाखाली जाऊन झोपलाय. आता उठवायचंय त्याला, आवरायचं घरातलं, चपात्या करायच्या. पप्पा चालले कामाला. अयो, मम्मी करत आहे चपाती. कुकरमध्ये काय आहे मम्मी?
वरण भात.
आज वरण भात.
काय तोंडाला चवही नाही, काय जरी केलं खायला तरी वैताग आलाय सर्दीचा. झालं का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? तर माझा चाललाय स्वयंपाक. मी आता चालले कामावर. दीदी आमच्या आली तासावर. आज पण सुट्टी, आज कशी सुट्टी आहे का तुला?
काय माहिती आहे?
आराम करायला शिक्षकांना पण सुट्टी असते का आराम करायला?
मग.
कसं काय शाळेला सुट्टी देत नसतेस पण एवढ्या दिवस कसं काय सुट्टी दिली? काल पण सकाळची शाळा.
आमची मज्जाच आहे.
तर अभ्यास करायला मज्जा आहे. सुट्टी असते म्हणून अभ्यास असतो का? उद्या गुरुवार, शुक्रवार, लगे आली सकाळ. शनिवारी पण सुट्टी आहे मला वाटते. पुढच्या शनिवारी असं लागत. दत्त जयंती आहे ना आता, चंपाषष्ठी आली. आज किती तारीख आहे? 4 आहे का ग? 4, 5, 6, 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. तर आता वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, मस्त लसणाची पात. आणि मला काय आवाज वाढायला आहे, मला सर्दी झाल्यामुळं. तर चला घेते स्वयंपाक करून पटपट. वरण भात लावलाय आता, चपात्या करून घेते पटकन. आज काय पोरी घरीच आहेत, जायचंय वाडा गोळा करायला रानात.
हे अशा करामती कोण कोण करते नक्की सांगा. आठवते का लहानपण? <laughs> बघितलं का हे चमचा, दुधाची साय? हं? तुला आवडते बाळा साय? हा.
एकदम चकचक.
हे का त्याला खरडून खरडून खातोय त्यातलं. <laughs> हे का? अयो, कोणा कोण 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 असं लहानपणी साय खात होतं सांगा. <laughs> आमच्या विराजला काय करावं? बापरे. <laughs>